पालखी सोहळा पंढरपूरकडे निघालाय. पालखी सोहळा पिंपरीतून पुण्याकडे जात असताना दोन वारकऱ्यांचा रक्तदाब वाढला आणि चालताना अचानक ते कोसळले. त्यांना बघून नागरी संरक्षण दलाच्या स्वयंसेवकांनी तत्काळ मदत करत वेळीच उपचार मिळवून दिल्याने त्या दोन वारकऱ्यांचा जीव वाचलाय. त्यामुळे या स्वयंसेवकांचं पुणेकरांकडून कौतुक होतंय.
माझं नाव अर्चना वाघमारे आहे. मी डी डिव्हिजनची, जी डिव्हिजनची डेप्टी डिव्हिजनल वॉर्डन आहे. आणि काल आम्ही जेव्हा सिव्हिल डिफेन्सचं कर्तव्य बजावत असताना आम्हाला पालखीमध्ये दोन रुग्ण आढळले, ज्यांना सिव्हिअर हार्ट रिलेटेड प्रॉब्लेम्स होते. आणि अशा सिव्हिअर पेशंट्सला मी आणि माझे कलिग्स, माझे क्षेत्ररक्षक Mister George Swami sir, Alvin David sir आणि मी अर्चना वाघमारे आणि कुराडे सरांच्या अंतर्गत आम्ही सर्वजण या एमर्जन्सीला तिथल्या संबंधित डॉक्टरांना आम्ही जेव्हा दाखवलं तर त्या डॉक्टरांनी त्यांच्यावरती बेसिक उपचार जे केले आणि त्याच्यानंतर त्यांनी जवळच्या कमांड हॉस्पिटलला रेफर केलं. तर आम्ही सर्वजण कुराडे सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना घेऊन आम्ही कमांड हॉस्पिटलला गेलो आणि त्यांच्यावरती जे काही बेसिक जे काही ट्रीटमेंट होती तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्यावर दिली. आणि त्याच्यानंतर ती जी लेडी होती तिची तब्येत सुधारणा झाल्यामुळे तिच्या घरचे लोक तिच्यासोबत असल्याकारणाने तिच्या घरी तिला आपण पाठवण्यात आलं तिच्या नातेवाईकांसोबत. परंतु जे दुसरे एक बाबा गृहस्थ होते त्या ज्ञानदेव लोंढे म्हणून, तर त्यांना पुढच्या ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्यामुळे त्यांना सिव्हिल हॉस्पिटलसाठी म्हणजे ससून हॉस्पिटलला त्यांना रेफर करण्यात आलं. आणि आमचे दुसरे जे क्षेत्ररक्षक होते त्यांच्यासोबत आम्ही त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही त्यांना रेफर केलं आणि फर्दर त्यांची आम्ही फॉलोअपसुद्धा आम्ही घेतलेला आहे.
मी जॉर्ज स्वामी, क्षेत्ररक्षक, नागरिक संरक्षण दल, pune. काल आम्ही कर्तव्य करत होतो पालखीचं. तिकडं संपूर्ण सुरक्षा केंद्र महाराष्ट्र सरकारतर्फे मेडिकल कॅम्प लावलं गेलं आणि आम्ही काम करत असताना एक वयस्कर पुरुष तिकडं खाली पडला चक्कर येऊन. आम्ही डॉक्टरला तिकडे नेलं, डॉक्टरनी तपासणी केली आणि म्हणलं इकडं आपण त्याला ट्रीटमेंट करू शकत नाही, त्याला मोठी दवाखान्यात न्यायला लागेल, ससून किंवा कुठं मोठं दवाखान्यात. मग तिकडं बाजूला ॲम्ब्युलन्स उभी होती, ॲम्ब्युलन्समध्ये डॉक्टर्स होते, ते लोकांनी पण बघितलं, ते म्हणले याला मोठे दवाखान्यात घेऊन जावा. मग आम्ही ॲम्ब्युलन्स केलं, तेवढ्या क्षणामध्ये अजून एक बाई पडलेली, वयस्कर बाई, 55 वर्षाचं तकरीबन ते पडली होती तिकडं. मग त्यालासुद्धा घेतलं आम्ही आणि आम्ही आमचे कमांडर, ज्याला डेप्टी कंट्रोलर म्हणतात, ते अर्जुन खोराडे सरांना आम्ही कळवलं. त्यांना कळवल्यानंतर ते म्हणले मी पण येतो आणि ते स्वतः आमच्याबरोबर आले आणि पूर्ण कार्यामध्ये ते होते. आमचं कसं आहे काम, आम्ही डेप्टी कंट्रोलला सांगितल्याशिवाय आम्हाला पुढचं कर्तव्य करता येत नाही, कारण हा एमर्जन्सी होती, कुणाचं दोन लोकांच्या जीवाचा खेळ होता. म्हणून आम्ही त्यांना साहेबांना कळवलं आणि साहेबांनी स्वतः आमच्यासोबत आले आणि ससून हॉस्पिटलला नेताना लय त्रास होईल कारण गर्दी होती पालखीचं, तर आम्ही जवळपास आर्मी हॉस्पिटल होतं, आर्मी हॉस्पिटल नेलं. आर्मी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर सेवा झाली, चांगला उपचार झालं आणि पुढच्या कारवाईसाठी ते वयस्कर पुरुषाला ते ससून हॉस्पिटलमध्ये ते लोकांनी पाठवून दिलं.
आणि आम्ही इकडे पुण्यामध्ये नागरिक संरक्षण दलामध्ये आम्ही व्हॉलेंटियर म्हणून काम करत आहोत. अशा प्रकारात आम्ही नेहमी जात असतो. आम्हाला याच्यामध्ये ट्रेनिंग दिले गेलेले, CPR कसं करायचं, फर्स्ट एड कसं प्रोव्हाइड करायचं. तर आम्ही माळीण दुर्घटनाला सुद्धा आम्ही गेलो होतो. धन्यवाद.